नमस्कार मंडळी, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पाचोऱ्यात सध्या एक निवडणूक सुरू आहे, पण ही केवळ बँकेची निवडणूक नाही, ही आहे विश्वासाची लढाई, ही आहे नात्यांची कसोटी. दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या पंचवार्षिक निवडणुकीत पाचोरा पीपल्स कोऑपरेटिव्ह बँकेसाठी अनेक उमेदवार उभे आहेत. त्यात एक नाव वारंवार चर्चेत आहे, डॉक्टर निलेश मराठे. त्यांनी पत्रकार परिषद घेऊन काही गंभीर आरोप केले. स्थानिक मुलं डावलले गेली, बाहेरच्यांची भरती झाली, अशा भावना व्यक्त करत जनतेची बाजू मांडली. पण भावनांच्या या लाटेला आता उत्तर मिळालं आहे. सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता अतुल संघवी यांनी पत्रकार परिषद घेऊन खोटं काय खरं काय याचं उत्तर देण्याचा प्रयत्न केला. निलेश मराठे म्हणाले होते, माझं सगळं व्याज माफ करा. त्यावर संघवी म्हणाले, सर्वांची कर्जमाफी कोणतीही बँक करू शकत नाही, हे वास्तव्य आहे. मंडळी, राजकारणात आरोप प्रत्यारोप चालतच राहतात, पण खरी गोष्ट ही आहे की आपण निर्णय घेतो आपल्या भवितव्याचं. विश्वास ठेवावा कोणावर याचा विचार तुमचं मन आणि तुमचं मतच करू शकतं. चला तर बघूया नेमकं काय घडलं, कोणी काय बोललं आणि या सगळ्यांचा अर्थ काय आहे.
मागील दोन तीन दिवसापासून बातम्यांमध्ये येत होतं का विरोधकांच्या पायाखालची माती घसरली, वाळू घसरली, विरोधकां अशा प्रकारे वातावरण तयार केलं जात होतं का जस काय एखाद्यावर अन्याय होत आहे आणि बँक मुद्दामहून कोणावर तरी अन्याय करीत आहे. वस्तुस्थिती काय आहे हे सर्वां जनतेपर्यंत पोहोचावं, पत्रकारांमार्फत सर्व सभासदांपर्यंत पोहोचवावं म्हणून आजची पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. निलेश मराठे यांच्या फॅमिलीचे बँकेकडे सुमारे दोन हजार अठरा मध्ये चार कोटीच्या आसपासचं कर्ज होतं. चार कोटी कर्जापैकी काही कर्जांवर दोन हजार एकोणीस मध्ये ते कर्ज रिन्यू करण्यात आले. दोन हजार वीस पर्यंत त्याच्यामध्ये व्याज भरण्यात येत होतं. दोन हजार वीस ला आम्ही जेव्हा निवडणूक जिंकून बँकेत आलो तर त्यांनी बँकेला एक पत्र दिलं. हे पत्र माझ्या मी तुमच्या समोर आहे, ते वाटल्यास मी तुम्हाला त्याची प्रत दाखवू शकेल का माझं व्याज माफ करावं.
दोन हजार वीस ला त्यांनी पत्र दिलं का आमचं व्याज माफ करावं, कारण मी दोन हजार अठराला काहीतरी एक वेळा आरटीजीएस काढायला आलो होतो आणि मला आरटीजीएस मिळाला नव्हता, म्हणून सर्वच व्याज मला माफ करून टाका. बँकेमध्ये अशा प्रकारे एखाद्याने कर्ज घ्यावं आणि दोन चार वर्षांनी सांगावं का माझं काहीतरी दोन चार वर्षापूर्वी झालं होतं आणि म्हणून माझं मागून सर्वच व्याज माफ करून द्या, असा प्रकार बँकेत कधी होत नसतो. त्याच्यानंतर त्यांना समजवण्याचा बँकेत आले असता आम्ही प्रयत्न केला का बा तुमचं काय रास्त म्हणणं असेल तर सांगा, आम्ही नक्कीच त्याला प्रतिसाद देऊ. परंतु ते एकाच गोष्टीवर अडलेले होते का माझं सर्वच व्याज माफ करून टाका. ते करणं काही शक्य नव्हतं. मग दोन हजार एकवीस ला त्यांच्या विरुद्ध सिक्युरिटायझेशनची कारवाई सुरू झाली. सिक्युरिटायझेशनची कारवाई सुरू झाल्यावर रीतसर त्यांना नोटिसा वगैरे गेल्या. दोन हजार एकवीस ला शेवटी त्यांनी त्या सरफेसीच्या जे आपण सिक्युरिटायझेशनची कारवाई केली होती त्याच्या विरोधात ते डीआरटी कोर्टात त्यांनी धाव घेतली. डीआरटी कोर्टात धाव घेतल्यावर त्यांनी स्टेची मागणी केली डीआरटी कोर्टाला का आम्हाला स्थगिती द्यावी आणि आमचं कर्ज यांनी वसूल करू नये. कोर्टाने सांगितलं का नाही करावं, तर ते म्हणे आमच्या हिशोबाने पैसे कमी निघतात. कोर्ट म्हणे पहिले तेवढी तर रक्कम भरा तुम्ही, तुम्ही म्हणता काही आमचे एक कोटी निघता, दीड कोटी निघता, जे म्हणता ते तुम्ही नो लिन अकाउंटला टाका. आणि बँकेला सांगितलं का बा यांचे प्रॉपर्टी जप्त करण्यापूर्वी तुम्ही पंधरा दिवसाची त्यांना नोटीस द्या. म्हणजेच त्यांना कुठल्याही प्रकारचा स्टे ऑर्डर त्यावेळी कोर्टाने दिलेली नाही. आणि कोर्टाने सांगितलं की संबंधित रक्कम ही जी काही हे भरतील ते नो लिन अकाउंट मध्ये टाका. नो लिन एक म्हणजे सेपरेट अकाउंट असतं बा, ज्याच्यावर कधी व्याज म्हणजे आम्ही देऊ शकत नाही. कोर्टाने सांगितलं ते कुठे वर्ग करावी त्या हिशोबाने ती वर्ग केली जाते. तर आपण ती नो लिन अकाउंटला त्यांनी आम्हाला पत्र दिलं आमचं नो लिन अकाउंट उघडा. आम्ही नो लिन अकाउंट त्यांच्या सांगण्याप्रमाणे उघडलं, कोर्टाने सांगितल्याप्रमाणे अकाउंट उघडलं, त्याच्यामध्ये त्यांनी बाकी काही रक्कम त्यांच्या हिशोबाने भरली. नंतर त्यांनी अठ्ठावीस चार बावीस ला आम्हाला एक पत्र दिलं का आम्ही जी रक्कम भरली आहे आपल्या बँकेचे एवढे जुने संबंध आहे तर ती ओटीएस समजून घ्या, म्हणजे वन टाइम सेटलमेंट करून घ्या आमच्याशी. माणूस वन टाइम सेटलमेंटची मागणी केव्हा करतो? वन टाइम सेटलमेंटची मागणी तेव्हाच करतो का जेव्हा त्याला पूर्ण रक्कम भरायची नसते आणि काही व्याजात सूट हवी असते. हे त्यांचं पत्र आहे अठ्ठावीस चार बावीसच का मला ओटीएस करून मिळावं.
म्हणजेच त्यांचं जे म्हणणं आहे का मी पूर्ण रक्कम भरून टाकली आहे, माझ्यावर कोणतंही घेणं नाही आहे, मग जर तुमच्या रक्कम पूर्ण भरली तर तुम्ही ओटीएसचं पत्र का दिलं बँकेला? बँकेने रीतसर त्याला एक जानेवारीला उत्तर दिलं का बा अशा प्रकारे आम्ही तुम्ही ज्या पद्धतीने म्हणताय त्या पद्धतीने ओटीएस करू शकत नाही, कारण रक्कम मोठी आहे. मध्यंतरीच्या काळात त्यांच्यावर चेक बाउन्सच्या केसेस झाल्या, पाचोरा कोर्टात वन थर्टी एटच्या केसेस त्यांच्यावर सुरू आहे. परत त्यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली. उच्च न्यायालयात धाव घेऊन त्यांनी सांगितलं का नाही नाही आम्ही तर काही पैसे भरून टाकले आहे, आता आम्हाला खालच्या चेक बाउन्सच्या केसमधनं आम्हाला सोडवा. कोर्टाने म्हटलं का अशा पद्धतीने तुम्ही कर्ज घेतलेलं आहे आणि कर्ज तुम्ही देणे लागू आहे, ह्या पद्धतीने तुम्ही डायरेक्ट उच्च न्यायालयात येऊ शकत नाही. तुम्ही काही जी रक्कम थोडीफार भरली असेल ते तुम्ही खालच्या कोर्टाला सांगा, कारण रक्कम मोठी आहे, त्याच्यापैकी जेवढी भरली असेल तेवढी वजा होईल जेव्हा निकाल लागेल तेव्हा आम्ही तुमची केस डिसमिस करतो. मग ते डिसमिस करायला गेल्यावर ते म्हणले नाही नाही आम्हाला डिसमिस नाही, आम्ही विड्रॉ करतो. म्हणजेच त्यांना केस मागे घेण्याची नामुष्की त्यावेळी आली. ही घटना आहे दोन हजार बावीस ची. नंतर डीआरटी कोर्टात जे मॅटर पेंडिंग होतं, आम्ही तोपर्यंत कुठली अशी कारवाई फार याच्याने म्हणावं जसं लागलेच त्यांच्या ताबा घ्यावा किंवा अशा पद्धतीने कुठलीही कारवाई केली नाही, कारण गावातले एक प्रतिष्ठित व्यापारी आहे, चांगले व्यापारी आहे, यांच्या विरोधात आपण काही कारवाई तीव्रपणे करावी अशी कुठलीही आमची संचालक मंडळाची इच्छाही नव्हती. दोन हजार तेवीस ला डीआरटी कोर्टांनी सांगितलं का तुम्ही समुपचाराने मेडिएशन करा संचालक मंडळाबरोबर आणि संचालक बरोबर मंडळाबरोबर मेडिएशन करून जे काही तुमचं म्हणणं आहे दोघांचं तुम्ही एकमेकांना समजवा आणि जर काही मध्य मार्ग निघत असेल तर तो काढा. तर त्या हिशोबाने सहा अकरा तेवीस रोजी संचालक मंडळाच्या सभेत त्यांना बोलवण्यात आलं. ते तिघ कर्जदारांच्या वतीने निलेश मराठे हे स्वतः उभे राहिले. त्यांनी एक पत्र आणलं का व्याज मोबाईल बँकिंग सुरू झालं, या सर्व गोष्टीवर चर्चा होऊ द्या, त्याच्यामध्ये तुम्ही आम्हाला सांगा का तुम्ही इथे कमी पडले, हे काम करायला हवे होते आणि तुम्ही हे काम नाही केले. तुम्ही अशा एखाद्या व्यक्तीच्या कर्जामध्ये त्याच्या वसुलीबाबत एखादा कोणी आमच्यावर आरोप करत असेल तर नक्कीच हे लांछनास्पद आहे आणि मला वाटतं का अशा पद्धतीच्या आरोपांना कुठल्याही जनता बळी पडणार नाही. आणि नक्कीच जर त्यांनी पॉझिटिव्ह ही जी काही हे भरतील ते नो लिन अकाउंट मध्ये टाका. नो लिन एक म्हणजे सेपरेट अकाउंट असतं बा, ज्याच्यावर कधी व्याज म्हणजे आम्ही देऊ शकत नाही. कोर्टाने सांगितलं ते कुठे वर्ग करावी त्या हिशोबाने ती वर्ग केली जाते. तर आपण ती नो लिन अकाउंटला त्यांनी आम्हाला पत्र दिलं आमचं नो लिन अकाउंट उघडा.
आम्ही नो लिन अकाउंट त्यांच्या सांगण्याप्रमाणे उघडलं, कोर्टाने सांगितल्याप्रमाणे अकाउंट उघडलं, त्याच्यामध्ये त्यांनी बाकी काही रक्कम त्यांच्या हिशोबाने भरली. नंतर त्यांनी अठ्ठावीस चार बावीस ला आम्हाला एक पत्र दिलं का आम्ही जी रक्कम भरली आहे, आपल्या बँकेचे एवढे जुने संबंध आहे, तर ती ओटीएस समजून घ्या, म्हणजे वन टाइम सेटलमेंट करून घ्या आमच्याशी. माणूस वन टाइम सेटलमेंटची मागणी केव्हा करतो? वन टाइम सेटलमेंटची मागणी तेव्हाच करतो का जेव्हा त्याला पूर्ण रक्कम भरायची नसते आणि काही व्याजात सूट हवी असते. हे त्यांचं पत्र आहे अठ्ठावीस चार बावीसच, का मला ओटीएस करून मिळावं. म्हणजेच त्यांचं जे म्हणणं आहे का मी पूर्ण रक्कम भरून टाकली आहे, माझ्यावर कोणतंही घेणं नाही आहे. मग जर तुमच्या रक्कम पूर्ण भरली तर तुम्ही ओटीएसचं पत्र का दिलं बँकेला? बँकेने रीतसर त्याला एक जानेवारीला उत्तर दिलं का बा अशा प्रकारे आम्ही तुम्ही ज्या पद्धतीने म्हणताय त्या पद्धतीने ओटीएस करू शकत नाही, कारण रक्कम मोठी आहे. मध्यंतरीच्या काळात त्यांच्यावर चेक बाउन्सच्या केसेस झाल्या, पाचोरा कोर्टात वन थर्टी एटच्या केसेस त्यांच्यावर सुरू आहे. परत त्यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली. उच्च न्यायालयात धाव घेऊन त्यांनी सांगितलं का नाही नाही आम्ही तर काही पैसे भरून टाकले आहे, आता आम्हाला खालच्या चेक बाउन्सच्या केसमधनं आम्हाला सोडवा. कोर्टाने म्हटलं का अशा पद्धतीने तुम्ही कर्ज घेतलेलं आहे आणि कर्ज तुम्ही देणे लागू आहे, ह्या पद्धतीने तुम्ही डायरेक्ट उच्च न्यायालयात येऊ शकत नाही. तुम्ही काही जी रक्कम थोडीफार भरली असेल ते तुम्ही खालच्या कोर्टाला सांगा, कारण रक्कम मोठी आहे, त्याच्यापैकी जेवढी भरली असेल तेवढी वजा होईल जेव्हा निकाल लागेल तेव्हा. आम्ही तुमची केस डिसमिस करतो. मग ते डिसमिस करायला गेल्यावर ते म्हणले नाही नाही आम्हाला डिसमिस नाही, आम्ही विड्रॉ करतो. म्हणजेच त्यांना केस मागे घेण्याची नामुष्की त्यावेळी आली. ही घटना आहे दोन हजार बावीस ची. नंतर डीआरटी कोर्टात जे मॅटर पेंडिंग होतं, आम्ही तोपर्यंत कुठली अशी कारवाई फार याच्याने म्हणावं, जसं लागलेच त्यांच्या ताबा घ्यावा किंवा अशा पद्धतीने कुठलीही कारवाई केली नाही, कारण गावातले एक प्रतिष्ठित व्यापारी आहे, चांगले व्यापारी आहे, यांच्या विरोधात आपण काही कारवाई तीव्रपणे करावी अशी कुठलीही आमची संचालक मंडळाची इच्छाही नव्हती. दोन हजार तेवीस ला डीआरटी कोर्टांनी सांगितलं का तुम्ही समुपचाराने मेडिएशन करा संचालक मंडळाबरोबर आणि संचालक बरोबर मंडळाबरोबर मेडिएशन करून जे काही तुमचं म्हणणं आहे दोघांचं तुम्ही एकमेकांना समजवा आणि जर काही मध्य मार्ग निघत असेल तर तो काढा. तर त्या हिशोबाने सहा अकरा तेवीस रोजी संचालक मंडळाच्या सभेत त्यांना बोलवण्यात आलं. ते तिघ कर्जदारांच्या वतीने निलेश मराठे हे स्वतः उभे राहिले. त्यांनी एक पत्र आणलं का व्याज.
Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.